पालघर जिल्ह्यातील विक्रमगड केव कोसबाडा गाडगपाडा रस्त्यावर खडी क्रशर मशीनचा 2 नंबरचा धंदा जोमात, महसूल अधिकारी गेले कोमात. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड ते मनोहर रस्त्याकडे जात असताना महसूल चोरांचे मोठमोठे जंगलामध्ये अशा प्रकारे उभे करून ठेवले आहेत, ज्या ठिकाणी खडी मशीनच्या नावाखाली शासनाचा कमीत कमी कमी कर भरून करोडो रुपयाचा महसूल चोरला जात आहे खुलेआम. तसेच विक्रमगडचे महसूल अधिकाऱ्यांचे दर महिन्याचे हप्ते खोरी मोठ्या प्रमाणात असून विक्रमगड ते मनोहर रस्त्यावर केवगाळ, सावरखेड, कोसबाड अशा जंगलामध्ये खडी क्रेशर मशीनची मोठ्या प्रमाणात पार करून खडे दगडांची मोठ्या प्रमाणात चोरी केली जात असल्याचे दिसत आहे. स्थानिक अधिकाऱ्यांना लायसन्स रिन्यू करण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात महसूल चोरांनी पैसे दिल्याचे बोलले जात आहे. म्हणून विक्रमगड येथील पालघर जिल्ह्यापेक्षा सर्वात जास्त खाऊन खजिन खडीन माती मुरुम हा सर्वात जास्त विक्रमगड तालुक्यामध्ये असून त्यावर स्थानिक अधिकारी लाचार झाले, महसूल कार्यालय धुडकाट पडल्याचे दिसत आहे. म्हणून पालघरचे वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांच्या पथक लवकरात लवकर विक्रमगड येथील या सर्व खडी मशीनच्या तपासणीसाठी यावं व शासनाला आतापर्यंत जो करोडो रुपयाचे नुकसान झालं ते भरून काढावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.